बस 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 बस.
जरांगे दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. जरांगे दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
आम्ही गेल्या 40-45 वर्षापासून अण्णाभाऊ पाटील, नंतर विनायकराव मेटे, जरांगे दादा पाटील यांच्यासोबत आम्हीसुद्धा 3 वेळा उपोषण केलं, 2 वेळा आत्मदहनाचा प्रयत्न केला, तरीसुद्धा आम्हाला आजपर्यंत आरक्षण मिळत नाही. म्हणून आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही जरांगे पाटलांसोबत तिथंच बसू. एक तर विजय यात्रा, एक तर अंत्ययात्रा राहील आमची.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी जास्त काही बोलणार नाही आहे. फक्त आरक्षणाच्या विषयी ज्या मराठ्यांच्या ज्या काकुळतीने ज्या काही विनंती चालू आहे सरकारकडे, तर या सरकारने अजूनही दुर्लक्षित ठेवलेलं आहे. फक्त मराठा बांधवांना एक जखमेवर मीठ चोळलं जातं त्याप्रमाणे पानं पुसतात तोंडाची आणि होईल होईल असं आश्वासन देतात. मागच्या वेळेलासुद्धा असं वाशीपर्यंत आमची मंडळी गेली, त्या ठिकाणी मंत्रिमंडळाचे काही लोक आले, त्या ठिकाणी सांत्वन केलं. तेवढं पुरतं सांत्वन केल्यानंतर जे व्हायचं तेच झालं शेवटी. आणि असं हे प्रत्येक वेळेला जर होत असेल तर आमचं हे शेवटची भूमिका असेल. आणि जरांगे पाटलांना आमच्या सकल मराठा समाजातर्फे आमच्या नंदुरबार तालुक्यातून, पूर्ण नंदुरबार जिल्ह्यातून सर्व सकल मराठा समाजातर्फे आम्ही जरांगे पाटलांचा आमचा संपूर्ण पाठिंबा राहील. त्याचप्रमाणे आमच्या या उमरदे छोट्याशा गावातून एक आमचा योद्धा गुलाब महारू मराठे हे आमच्या गावाचं प्रतिनिधित्व करत आहे. त्यांच्याबरोबर असंख्य आमचे नवयुवक आज सायंकाळी मुंबईच्या दिशेने आझाद मैदानावर प्रयाण करतील. मी माझ्या नवयुवकांना मी एक विनंती करेल की प्रत्येकाच्या घरी गणरायांचं आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे मुंबईचा जर आपण विषय बघितला तर त्या ठिकाणी संरक्षण खात्याकडे फार मोठी जबाबदारी आहे, तर आपण ते सुद्धा आपण भान ठेवलं पाहिजे. अशा आपल्याकडनं कुठे गालबोट लागणार नाही. मी अशा नवयुवकांना परत हे करतो की असं आपण कुठलंही उचित अनुचित प्रकार घडणार नाही, असा आंदोलनकर्त्यांना माझी भूमिका आहे.